जय शिवराय मित्रांनो, मी आदेश निर्मले. स्वागत आहे तुमचं आपल्या शेती आणि सरकारी योजना यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण देशातील सर्वात महत्त्वाच्या योजना म्हणजे प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजना अर्थात PM किसान योजना या संदर्भातील नवीन आणि अत्यंत महत्त्वाचे अपडेट पाहणार आहोत. शेतकरी मित्रांनो, जशी प्रत्येक योजनेला बोगस लाभार्थ्यांची समस्या असते तशीच परिस्थिती PM किसान योजनेत सुद्धा निर्माण झाली होती. अनेक लाभार्थी हे इन्कम टॅक्स पेयर होते किंवा त्यांनी योजनेच्या पात्रतेचे निकष पूर्ण केले नव्हते. अशा सर्व लाभार्थ्यांना या योजनेतून अपात्र घोषित करण्यात आले आहे. काही शेतकऱ्यांनी तर व्हॉलंटरी सरेंडरच्या माध्यमातून स्वतःहून ही योजना सोडली. या सर्व अपात्र लाभार्थ्यांकडून केंद्र सरकारने रक्कम वसूल करण्यासाठी मोठी मोहीम राबवली आहे. आतापर्यंत देशभरातून सुमारे चारशे कोटी रुपये शासनाच्या खात्यात जमा झाले आहेत. याआधी तहसील कार्यालयाच्या माध्यमातून नोटीस पाठवून रक्कम जमा करण्यास सांगण्यात येत होतं, पण आता ही प्रक्रिया ऑनलाईन पद्धतीने सुरू करण्यात आली आहे. ऑनलाईन रिफंड सुविधा सुरू. जे लाभार्थी अपात्र ठरले आहेत किंवा ज्यांनी व्हॉलंटरी सरेंडर केले होते त्यांना आता PM किसान पोर्टलवरून थेट ऑनलाईन रिफंड करता येणार आहे. व्हॉलंटरी सरेंडर संदर्भात गोंधळ. मित्रांनो, योजनेत एक व्हॉलंटरी सरेंडर नावाचा ऑप्शन देण्यात आला होता, ज्यातून अपात्र लाभार्थ्यांना योजना सोडण्याची संधी होती. परंतु अनेक शेतकऱ्यांना या ऑप्शनचा अर्थ समजला नाही आणि चुकून त्यांनी योजना सोडली. एकदा व्हॉलंटरी सरेंडर केल्यानंतर पुन्हा योजना सुरू करता येत नव्हती. व्हॉलंटरी रिवोक पर्याय उपलब्ध. शेतकऱ्यांची तक्रार लक्षात घेता सरकारने व्हॉलंटरी रिवोकेशनचा पर्याय सुरू केला आहे. यामुळे ज्यांनी चुकीने योजना सोडली होती ते आता पुन्हा योजनेत सामील होऊ शकतात. हे दोन्ही ऑप्शन व्हॉलंटरी सरेंडर आणि व्हॉलंटरी रिवोकेशन आता PM किसान पोर्टलवर उपलब्ध आहेत. वीसवा हप्ता आणि केवायसीची अंतिम मुदत. शेतकरी मित्रांनो, पंधरा जून दोन हजार पंचवीस पर्यंत केवायसी प्रक्रिया पूर्ण करण्याची मुदत देण्यात आली होती. ज्यांनी केवायसी केली आहे आणि ज्या शेतकऱ्यांची ॲग्रीस्टॅकवर नोंदणी झाली आहे त्यांची यादी राज्य शासन तयार करत आहे. राज्य सरकारकडून जेव्हा रिक्वेस्ट रिफंड ट्रान्सफर साईन केले जाईल त्यानंतर फंड ट्रान्सफर ऑर्डर जनरेट होईल. ही प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतर जेव्हा हप्त्याची तारीख जाहीर केली जाईल तेव्हा शेतकऱ्यांच्या खात्यात महाडीबीटीद्वारे थेट पैसे जमा केले जातील. या वीसव्या हप्त्याची तारीख लवकरच जाहीर होणार आहे. अपेक्षा आहे की जून महिन्याच्या अखेरीस हा हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होईल. आम्ही या अपडेटवर सतत लक्ष ठेवून आहोत. हप्त्याची तारीख निश्चित होताच किंवा योजनेत कोणताही मोठा बदल झाल्यास आम्ही सर्वप्रथम ती माहिती तुमच्यापर्यंत नक्की पोहोचू. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा व अशाच माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.